हॅलो. म्यानमार आणि बँकॉकमध्ये 7.7चा जो काही भूकंप आला, त्याच्यामध्ये म्यानमार देशातील बरेचसे बौद्ध भिक्खू, भिक्खुनी, लहान लहान छोटे छोटे भंते आणि तेथील नागरिक मरण पावलेले आहे. तेव्हा आपण सर्वांनी या मोर्चाच्या माध्यमातून शेवटच्या क्षणी <clears throat> त्यांच्या प्रती शुद्धयुक्त चित्तामधून त्यांच्या चतुर्महाभूतांना आणि पंचोपादान स्कंधांना त्यांना सुगती लाभो यासाठी स्तब्ध उभं राहून श्रद्धांजली द्यायची आहे. ठीक आहे. Aniccā vata saṅkhārā uppādavayadhammino uppajjitvā nirujjhanti taṃ tesaṃ vūpasamo sukho. Aniccā vata saṅkhārā uppādavayadhammino uppajjitvā nirujjhanti taṃ tesaṃ vūpasamo sukho. Aniccā vata saṅkhārā uppādavayadhammino uppajjitvā nirujjhanti taṃ tesaṃ vūpasamo sukho. Sādhu, sādhu, sādhu.
ठीक आहे. धन्यवाद सर्वांना. सरणात येईल, शेवटी सरणात येईल आणि कार्यक्रम संपला जाईल. जाताना मी विनंती करतो की आपण सर्वांनी सबवेचा वापर करा, सर्वांनी सबवेचा वापर करा. आणि आज सुद्धा बघा मेघा आज
ठीक आहे, सामुदायिक सरणेते घ्यायचं आहे शेवटचं. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ.
साधु, साधु, साधु. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सर्वांना शेवटचा कारुण्य सविनय जय भीम, नमो बुद्धाय.
बघून, बघून, बघून.